मग आज आपण काय करूया, आता ज्याला भागाकार येत नाही अशा साठी आता नवीन भागाकाराची नवीन पद्धत काढूया. की ज्याला ज्याला एक दोन येते, एक ते दहा पर्यंत अंक येते तुम्हाला, त्याला भागाकार येऊन जायचं. समजा पाढे नाही आले तरी चालतील. समजा काय करूया पहा, आता अगोदर एक मोठी भागाकार करूया आपण. आता आता काय करूया, तीन भागिले किती, पाच.
भागिले चार.
ओके केले आपण.
हो. हो.
हा, तर आता आपण काय करूया, इथे भागाकार येते संख्येला आता तुम्हाला ज्याला येत नाही, समजा पाड्याला येते आपल्याला माहित आहे, पण पाड्याला येत नाही म्हणून आपण काय करूया, शॉर्टकट पद्धतीने करूया, दुसऱ्या पद्धतीने, सोप्या पद्धतीने. हा रेष मारून घेतला आपण.
हो.
हा, आता काय करायचं आपण, तीन इथे किती आहे, चार रेषा मारायचं.
चार.
पण चार रेषा मारताना काय करायचं आपण, तीनच्या पटीत मारायचं. तीन चार एक दोन तीन चार, आलं लक्षात? मग इथे किती झाले, तीनचा एक, एक रेष किती झाले, तीनचा तीनची जोडी किती झाली, ते एक झाली म्हणून आपण इथे एक लिहूया.
एक. एक.
ओके, आता राहिलेले एक काठी राहिली म्हणजे एक राहिलं म्हणून आपण काय करूया, इथे एक एक इथं हातच्याला घेऊया.
ओके. सहा.
इथे किती किती झाले बरं, मग सोळा काय करूया आपण, इथं सोळा रेषा मारूया.
सोळा.
आपण सोळा रेषा मारताना आपण किती किती मारायचं रेषा, तीन तीन रेषा मारायच्या बघा, एक दोन तीन चार सहा
तीन. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा.
सोळा रेषा मारल्या, बरोबर. मग आता आपण इथं काय करूया आपण, तीन तीनचे किती जोड्या झाले ते मोजू आणि वर लिहूया. चला, एक जोडी,
दोन जोडी, तीन जोडी, चार जोडी, पाच जोडी.
किती जोड्या झाले, पाच जोडी झाले.
पाच.
मग आपण पाच जोड्या इथे लिहूया. आता इथे किती उरले बरं, इथं हे एक राऊंड एक म्हणजे आपण काय लक्षात घेऊया, सतरा घेऊया.
एक. सतरा.
ओके, चला घेऊया. मग आता परत तिथं आपण सतरा रेषा मारायचं, पण किती किती मारायचं आपल्याला, तीन तीन मारायचं.
तीन.
चला, एक दोन तीन
दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, सोळा.
सतरा. ओके, किती सतरा झाले, सतरा मारलो आपण.
सतरा.
तर मग काय करू आता, इथं पण जोड्या करायच्या. जरा एक दोन,
दोन, तीन, चार, पाच.
मग किती किती जोड्या झाल्या इथं पण, मग ह्या संख्येचा आपला भागाकार किती आला, एकशे पंचावन्न.
पाच. पाच. एकशे पंचावन्न.
आता बाकी तर उरली आपल्याला, इथं किती उरली, आता इथं किती उरली बाकी, तर दोन उरली.
दोन. दोन.
मग ज्याला जोडी करता येते का, तीनची जोडी करता येते का, नाही.
नाही.
म्हणून आपण हे काय बाकी किती उरली आपली, दोन उरली ना, तर सरळ सरळ आपण दोन बाकी काय करूया, इथं बाकी म्हणून इथं लिहून टाकू देऊया.
दोन.
दोन बाकी किती उरली इथं, दोन असं लिहून टाकू देऊया आपण.
दोन.
आलं लक्षात? धरा भागाकार सगळ्याला येते आता भागाकार करून बघता कोण कोणाला समजलं, करताय सगळेजण आता, चला करा आता.
हो. हा.
ओके.